चुकीच्या हातात मालवणची सत्ता देऊ नका, पुढच्या पिढीसाठी मतदान करा, असं आवाहन भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय.
हा मालवण आणि हा आजूबाजूचा असणारा सर्व परिसर, इथला असणारा तरुण हा शहराकडे स्थलांतरित होताना दिसतो आहे. हे स्थलांतर थांबलं पाहिजे. या स्थलांतर थांबण्यासाठी काय करता येऊ शकतं याचा पूर्णच्या पूर्ण रोड मॅप हा देवेंद्रजींच्या डोक्यात आहे, त्यांनी तो तयार केला आहे. माझे आपणा सर्व सिंधुदुर्गामधील असणाऱ्या प्रत्येक या नगर परिषदा आहेत, या नगर परिषदेतील सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे, चुकीच्या व्यक्तींच्या हातामध्ये, चुकीच्या विचारधाराच्या हाती तिथली असणारी सत्ता देऊ नका. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला सर्वांना मतदान करायचं आहे. दोन तारखेचं मतदान हे पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारं असं मतदान आहे. या मालवणमध्ये अनेक माझे मित्र आहेत, इथला असणारा किनारपट्टीचा भाग असेल, अनेक मित्रांबरोबर अनेक वर्ष या भागांमध्ये मी त्यांचा सवंगडी म्हणून अनेक दिवस इथे व्यतीत केले आहेत. मी आज भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून एवढ्या मोठ्या पार्टीचा अध्यक्ष झालो आहे. मला नेहमी असं वाटतं की होय, मला जे जे करता येऊ शकतं माझ्या कोकणासाठी करावं लागेल आणि मी ते केलं. मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री होतो. त्या कोकणाला जेवढं पाहिजे भरभरून रस्ते असतील, जे जे विषय आहेत ते पूर्ण करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते दिलं. कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या विचाराचा आहे, प्रत्येकाला भरभरून दिलं. त्याचं कारणच एक होतं की आम्हाला त्या नागरिकांपर्यंत पोचायचं होतं, त्यांच्या विकासापर्यंत पोचायचं होतं, प्रत्येकाला त्या समृद्ध रस्त्यापर्यंत पोचवायचं होतं. अटलजींनी तेच सांगितलंय, विचारधारा तीच आहे आणि त्या विचारधारेवरती काम करणारे आम्ही सर्वजण पाईक आहोत. त्यामुळे तुमचं मतदान दोन तारखेला होणार, त्या त्या प्रभागामध्ये दोन नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, याचा अर्थ प्रत्येकाला तीन मतदान करायचे आहे. कुठेही चुकू नका, विचलित होऊ नका. फक्त ना फक्त कमळाचं बटन, फक्त कमळाचं बटन हे दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी घरोघर जाऊन, ही एकावन्न टक्क्याची लढाई आहे, त्या बूथवरती एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे राष्ट्रीयत्वाला कसं होईल, देशहिताला कसं होईल, याची चिंता तुम्हाला आम्हाला सर्वांना करावी लागेल. आणि ते करा. प्रत्येकाने घरोघर जाऊन तिथले असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला समजून सांगितलं पाहिजे, मतदाराला समजून सांगा की मतदान पूर्णपणे मालवणच्या हिताच्या दृष्टिकोनातून करा. ही लढाई ही लढाई राजकारणाची नाही आहे. ही लढाई तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल करणारी आहे. पाच वर्षातून एकदा ही मिळणारी संधी आहे. या संधीचं सोनं करायचं असेल तर शिल्पाताई असतील, त्यांच्या बरोबर असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार आहेत, हे सर्वच्या सर्व उमेदवार हे नरेंद्र मोदीजींनी उभे केलेले उमेदवार आहेत, आदरणीय देवेंद्रजींनी उभे केलेले उमेदवार आहेत. मी तुम्हाला खात्री द्यायला इथे आलो आहे की हा सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे, हा सिंधुदुर्ग जिल्हा येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या दिशेने घेऊन जाणं ही जबाबदारी ही आदरणीय देवेंद्रजींनी दत्तक म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा घेण्याचं ठरवलं आहे, हे सांगायला मी इथे आलो. आणि खात्रीने सांगतो, आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वात हे केल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. पुन्हा एकदा विनंती करतो, शत प्रतिशत भाजपाच्या दिशेने आपण सर्वांनी मतदान करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.